नमस्कार, मी श्वेता वडके दांडेकर. बुलेटिनमध्ये तुमचं स्वागत. आणि सुरुवातीला बातमी आहे ती म्हणजे पुण्यातली कालची घटना ही सगळ्यांना सुन्न करून टाकणारी ठरली, कारण शिक्षणासाठी आंदोलन करणाऱ्या मूकबधीर तरुणांवर पोलिसांनी अमानुष लाठीचार्ज केला. आंदोलन करणारे अपंग मूकबधीर होते, त्यांच्यावर झालेल्या या अमानुष लाठीमाराचा अख्ख्या महाराष्ट्रानं निषेध केला. मुख्यमंत्र्यांनीही चौकशीची घोषणा केली, मात्र संध्याकाळी मुख्यमंत्र्यांनी बोलावलेल्या स्नेहभोजनाला सत्ताधाऱ्यांसोबत झाडून सगळ्या मंत्र्यांनी हजेरी लावली. एकीकडे मूकबधिरांवर झालेल्या अमानुष लाठीचार्ज नंतर अख्खा महाराष्ट्र हळहळला, मात्र त्याची काहीही पर्वा नसलेले सत्ताधारी मात्र मुख्यमंत्र्यांचा पाहुणचार झोडत होते. पुन्हा एकदा पहा ही दृश्य. पोलिसांनी मूकबधिरांचं आंदोलन दडपण्यासाठी अक्षरशः दंगलखोरांवर करतात तशा पद्धतीनं अमानुष लाठीमार केला, मात्र त्याचा या सत्ताधाऱ्यांच्या स्नेहभोजनावर काहीही परिणाम झालेला दिसत नव्हता. तर ही दोन दृश्य आहेत. सोमवारी दुपारी पुण्याच्या समाज कल्याण कार्यालयासमोर मूकबधीर तरुणांनी आपल्या मागण्यांसाठी अर्थात शिक्षणाच्या मागण्यांसाठी हे आंदोलन केलं होतं, मात्र सरकारनं त्यांच्यावरती कदाचित लाठीमार करण्याचे आदेश दिले आणि त्यानंतर पोलिसांनी या तरुणांवरती अमानुष लाठीमार केला. मात्र त्याच दिवशी संध्याकाळी मुख्यमंत्र्यांच्या वर्षा या निवासस्थानी भाजप आणि शिवसेनेच्या अर्थात सत्ताधारी पक्षांच्या मंत्र्यांसाठी खास स्नेहभोजनाचं आयोजन करण्यात आलं होतं. मात्र दुपारी घडलेल्या या घटनेचा कोणताही परिणाम वर्षावरच्या या स्नेहभोजनावरती झाला नाही. तर काल अगदी दुपारी पुण्याच्या समाज कल्याण कार्यालयासमोर हे मूकबधीर विद्यार्थ्यांचं, तरुणांचं आंदोलन होतं आणि त्यांच्या मागण्या काय होत्या तर शिक्षणासंदर्भातल्या मागण्या होत्या, शिक्षण मिळावं याकरता. मात्र या मागण्या राहिल्या बाजूला, मात्र या बहिऱ्या आणि ज्या बहिऱ्या बेधुंद सरकारला त्यांच्या मागण्या काही ऐकू गेल्या नाहीत आणि सत्तेच्या अहंकारामध्ये मस्त सरकारला फक्त एकच उपाय दिसला, तो म्हणजे शांततेत आंदोलन करणाऱ्या आंदोलकांचा लाठीचार्ज करून आवाज दाबणं.
समजत नाहीये संवैधानिक राज्य आहे की ब्रिटिश राजवट, मात्र जो काही काल प्रकार घडला पुण्यामध्ये त्यावरून सरकारवरती तर टीका होतीये आणि त्याच वेळेला त्याच दिवशी रात्री म्हणजे काल रात्री मुख्यमंत्र्यांच्या वर्षा या निवासस्थानी सगळ्या सत्ताधारी मंत्र्यांसाठी स्नेहभोजनाचं आयोजन करण्यात आलं होतं. दुपारच्या या प्रकाराचा कोणताही परिणाम त्यांच्या स्नेहभोजनावरती काही दिसला नाही.
कर्णबधिरांवर पोलिसांची मुजोरी. फडणवीस जनरल डायर झालेत का? महाराष्ट्र राज्य आहे की बनावट राज्य आहे? इथे सरकारी कायदे आहेत का जंगल राज? हे बोलू शकत नाहीत, ऐकू शकत नाहीत का सरकार बहिरं झालंय? कमजोरांवर लाठीचार्ज का? लाठीचार्ज करणाऱ्यांवर कारवाई कधी? सरकारचा अर्थ जनतेवर अन्याय करणारी व्यवस्था का? सरकारकडे माणुसकी शिल्लक राहिली आहे का? हे बधीर सरकार जनतेचं केव्हा ऐकणार?
तर पुण्यामध्ये माणुसकीला काळीमा फासणारी ही घटना घडली, कारण रक्षकच भक्षक झाल्याचं इथे दिसलं. आपल्या मागण्या सरकार दरबारी मांडण्यासाठी आंदोलन करणाऱ्या दिव्यांगांवरती पोलिसांकडून, मूकबधिरांवरती पोलिसांकडून लाठीचार्ज करण्यात आला. त्यामुळे एक प्रकारे न बोलणाऱ्यांचा देखील सरकार आवाज दाबतंय असं म्हणण्याची आता वेळ आली आहे.
पाहिलं कर्णबधीर आंदोलकांना पोलीस कशी अमानुष मारहाण करतायत? संविधानिक मार्गानं आपल्या मागण्या सरकार दरबारी मांडणाऱ्या या आंदोलकांचा ज्यांना बोलता येत नाही, ज्यांना ऐकता येत नाही, त्यांना चिरडण्याचं काम सरकारकडून केलं जात आहे. सोमवारी दुपारी दोन वाजल्यापासून हे आंदोलक पुण्यातल्या समाज कल्याण कार्यालयाबाहेर आंदोलन करतायत. त्यावेळी पोलिसांनी त्यांना अमानुष मारहाण केली आहे.
यावर आंदोलकांनी रात्रभर उपाशी राहून आंदोलन केलंय. कर्णबधीर तरुणांवर लाठीचार्ज झाल्यानं राज्यभरात संताप व्यक्त केला जातोय.
हम चाहते हैं कि आप लोग यहाँ आओ, सीएम जो है यहाँ आए, बात करें हमसे. अगर नहीं आ रहे, हम लोग यहाँ आंदोलन कंटिन्यू करेंगे, हम यहाँ से जाने वाले नहीं हैं, क्योंकि हम लोग, हाँ, और हम सोचे थे कि अभी हम मुंबई निकले, बट अब हमारे कुछ लोग हैं जो नहीं चल सकते, तो अभी हम नहीं जाएंगे, हम यहीं पे शांतता से बैठे हुए हैं और उनको भी तकलीफ हो रही है जो हम, या तो फिर अगर नहीं हो रहा है तो हम कुछ ट्राई करेंगे और आ, हम कोशिश करेंगे.
पोलिसांचं म्हणणं असं आहे की आम्ही लाठीचार्ज नाही केला, आम्ही फक्त मॉब डिस्पर्सल केलं, म्हणजे त्यांना तिथून घालवायचं. पण प्रश्न असा आहे की मूकबधिरांचं म्हणणंच पोलिसांना कळत नव्हतं, कसं कळेल? कारण त्यांची भाषा हाताची हातवाऱ्यांची असते आणि असं असताना ज्याचं कळत नाही त्याला मारायचं.
सरकारनं शिक्षण आणि नोकरीच्या संधी उपलब्ध करून द्याव्यात म्हणून कर्णबधीर तरुणांकडून हे आंदोलन छेडण्यात आलंय. सरकारच्या या अमानुष मारहाणीच्या मुद्द्यावरून विरोधकांनीही सरकारला चांगलंच धारेवर धरलंय. राष्ट्रवादीच्या खासदार सुप्रिया सुळेंनी आंदोलकांची भेट घेत आंदोलकांच्या मागण्या मान्य न झाल्यास आंदोलकांसोबत आंदोलनाला बसण्याचा इशारा दिलाय.
क्या करना आप बताइए, मैं आपके साथ खड़ी रहूंगी एक बहन की तरह.
तर मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी देखील या आंदोलकांची भेट घेत ज्यांनी हा लाठीचार्ज करण्याचे आदेश दिले त्याचा मुख्यमंत्र्यांनी राजीनामा घ्यायला हवा अशी मागणी राज यांनी केली आहे.
हे देवेंद्र फडणवीस नाही, जनरल डायर फडणवीस सरकार झालेलं आहे. असंवेदनशीलपणाचा अतिरेक आज झालेला आहे. या ज्यांना आवाजच नाही त्यांच्या विरोधात लाठी चार्ज केलेला महाराष्ट्राचा इतिहास आहे. मी त्याचा जाहीर निषेध करते आणि हा सामाजिक विषय आहे. तुम्ही बघताय पाच सहा तास झाले, सरकारकडून एकही व्यक्ती आजपर्यंत, म्हणजे असंवेदनशीलपणाचा कहर झाला.
हे असलेल्या इथे असलेल्या काही पोलिसांचा विषय नाही आहे तो, त्यांना आदेश देणाऱ्याचा विषय आहे. आणि मला असं वाटतं ज्यांनी आदेश दिले असेल तर त्याचा मुख्यमंत्र्यांनी राजीनामा घेतला पाहिजे ताबडतोब. काय त्या मुलांच्या काही चुकीच्या मागण्या आहेत का? शिक्षण घेण्यासाठी म्हणून त्यांना शिक्षक हवे आहेत, ही काय चुकीची मागणी आहे का? त्यांना शिकावं असं वाटतंय आणि ते शिकण्यासाठी म्हणून त्यांना शिक्षकाची गरज आहे त्यांच्या साईन लँग्वेजेसमध्ये. आणि हे मुख्यमंत्र्यांनी सांगितल्यानंतर देखील जर समजा अधिकारी ऐकत नसतील तर मला असं वाटतं काय उपयोग आहे का सरकारचा?
दरम्यान या लाठीचार्जची चौकशी करून जबाबदार अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी नीलम गोऱ्हे यांनीही केली आहे. तर सरकारचे प्रतिनिधी म्हणून खासदार अनिल शिरोळे यांनी मूकबधीर मुलांची भेट घेत मुलांना झालेल्या मारहाणीची योग्य चौकशी केली जाणार असल्याची माहिती दिली.
पुणे शहराचे पोलीस आयुक्त श्री व्यंकटेशम, पुणे जिल्हाधिकारी नवलकिशोर राम यांच्याकडे आणि समाज कल्याण मंत्री श्री बडोले यांच्याकडे मी या संदर्भामध्ये चौकशी करून जे या लाठी हल्ल्याला जबाबदार असतील त्यांच्यावरती कडक कारवाईची मागणी केलेली आहे आणि माननीय देवेंद्र फडणवीस यांना देखील भेटून या प्रश्नामध्ये लक्ष घालण्यासाठी मी विनंती करणार आहे. उद्या सभागृहात देखील याच्यावरती मी आवाज उठवणार आहे.
मला ह्या ही घटना कळल्यानंतर मी आता भेटायला आलोय. मी सकाळी पुण्यामध्ये नव्हतो आणि त्यानंतर संपर्क केला मुख्यमंत्री का मुख्यमंत्र्यांशी आणि यावर जे काही आता आपल्याला निवेदन केलं त्याप्रमाणे लवकरात लवकर योग्य ती कार्यवाही होईल.
घडल्या प्रकरणाबाबत समाज कल्याण कार्यालयाकडून मात्र सावध भूमिका घेण्यात आली आहे. कर्णबधीर मुलांच्या मागण्या मान्य झालेल्या आहेत तसा आदेशही निघालाय. काही तांत्रिक अडचणीमुळे उशीर झाल्याचं त्यांच्याकडून सांगण्यात आलंय. तर पोलिसांना आरोपीच्या पिंजऱ्यात उभं केल्यानंतर पोलिसांची बोलती बंद झाली आहे. त्यांच्याकडून लाठीचार्ज केला नसल्याचाच दावा करण्यात येतोय.
दोन वाजून एकतीस मिनिटांनं त्यांचा जो मोरे नावाचा आहे, प्रदीप मोरे, हा त्यांचा राज्यस्तराचा नेता आहे, तो भिंतीवर चढला आणि भिंतीवर चढून हातवारे आणि त्यांची सांकेतिक भाषा आहे कर्णबधिरांची, त्या भाषेद्वारे त्यांना चिथावणी दिली. आणि चिथावणी दिल्यानंतर ती माझ्याकडे व्हिडिओ आहे, चिथावणी दिल्यानंतर आम्ही बॅरिकेड केलं होतं, पोलीस थांबले होते, आम्हाला पास करून आमचे बॅरिकेड ओलांडून आमच्या अंगावरून जाऊन थोडक्यात म्हणजे आम्हाला लोटून ते तिकडं मुंबई हायवेकडे चालले होते. आम्ही रोखलं. त्यावेळी आम्ही स्वतः मी त्याच्यामध्ये खाली पडलो होतो, मला वाचवताना माझे कर्मचाऱ्यांनी मला काढलं बाजूला, तेव्हा ही सगळं भगदड झालेली आहे.
त्यांच्या मागण्या विशेषतः रोजगार आणि शिक्षण. सर्वप्रथम शिक्षणामध्ये त्यांना चांगल्या योग्य प्रकारे संधी, विशेष शिक्षक, त्यानंतर स्पेशल एज्युकेटर प्रत्येक कॉलेजेसमध्ये, स्किल डेव्हलपमेंट, त्यानंतर रोजगाराच्या त्यांना संधी उपलब्ध व्हाव्या, अशा त्यांच्या मुख्यतः मागण्या आहेत. आणि शिक्षणामध्ये त्यांना सर्वप्रथम असा विषय आहे की त्यांना शिक्षण चांगल्या प्रकारे उपलब्ध व्हावं, I T I आहेत, पॉलिटेक्निक्स आहेत, टेक्निकल एज्युकेशन मिळावं, जेणेकरून त्यांना स्वतःच्या पायावर उभं राहता येईल.
सरकारच्या अशा निर्दयी आणि दुटप्पी भूमिकेमुळे सरकारनं निर्दयीपणाचा कळस गाठलाय असं म्हणण्याची वेळ आली आहे. सागर आव्हाडसह Pandurang Raikar, T V nine Marathi, Pune.
काल दुपारी हा सगळा प्रकार घडला आणि आता आपण पुन्हा जाणार आहोत पुण्यामध्ये. तिथे आमचे प्रतिनिधी सागर आव्हाड आपल्यासोबत आहेत. सागर, काल दुपारचा प्रकार, आंदोलन आता पुढे आंदोलनाचं काय झालं, हे सगळे आंदोलक कुठे आहेत, काही जखमी झालेत, ते हॉस्पिटलमध्ये आहेत, काय एकूण आजची परिस्थिती?
श्वेता, नक्कीच हे आंदोलक जे आहेत ते कालपासून या ठिकाणी बसलेले आहेत. मी तुला या ठिकाणचे दृश्य जे आहे ते दाखवू शकतो की पूर्ण रात्रभर हे सर्व आंदोलक जे आहेत कालपासून उपाशी आहेत. एकानेही अन्नाचा घास जो आहे तो खाल्लेला नाहीये. आणि सर्वात महत्त्वाचं सांगायचं म्हटलं तर रात्री दोन वाजता सामाजिक न्याय मंत्री दिलीप कांबळे जे आहेत ते या आंदोलकांना भेटण्यासाठी आले होते. मात्र या सर्व विद्यार्थ्यांची जी भाषा आहे ती समजून सांगण्यासाठी या ठिकाणी त्यांचा ट्रान्सलेटर जे आहे ते उपलब्ध नव्हते. त्यामुळे हे काय बोलतात आणि मंत्री महोदयांना काय बोलायचंय यामधला समन्वय जो आहे तो रात्री घडून आला नाही. त्यामुळे आज सकाळी दहा वाजता समाज कल्याण आयुक्त कार्यालयामध्ये या संदर्भातली बैठक जी आहे ती सामाजिक न्याय मंत्री दिलीप कांबळे यांनी बोलवलेली आहे आणि ही चर्चा आणि यांचे प्रश्न जे आहे ते सकारात्मक सकारात्मक पद्धतीने सोडवले जातील आणि या संदर्भातली घोषणा जी आहे ती मुख्यमंत्री मंत्रालयामध्ये करतील अशी माहिती जी आहे ती दिलीप कांबळे यांनी दिलेली आहे. मात्र ट्रान्सलेटर कोणी नसल्याने हे काय बोलतात, यांची भाषा काय आहे, हे हा समन्वय काल दुपारी जर घडला असता तर यांच्यावरती लाठीचार्ज झाला नसता असं या सर्वांचं म्हणणं आहे. पूर्ण रात्रभर हे सर्व आंदोलक जे आहेत थंडीमध्ये या ठिकाणी बसून आहे, कुणीही जेवण जे आहे ते केलेलं नाहीये आणि जोपर्यंत मागण्या मान्य होणार नाही तोपर्यंत या ठिकाणाहून उठणार नाही अशी भूमिका जी आहे ती या आंदोलकांनी घेतलेली आहे. त्यामुळे यांचं ठराविक शिष्टमंडळ जे आहे ते दिलीप कांबळे यांना दहा वाजता सामाजिक आयुक्त कार्यालयामध्ये जे आहे ते भेटणार आहे आणि त्यानंतर पुढील निर्णय जो आहे तो घेतला जाणार आहे. श्वेता, या सर्व या ठिकाणी यांची पाण्याची व्यवस्था जी आहे ती या ठिकाणी करण्यात आलेली नाही आणि हे सर्व रात्रभर थंडीमध्ये याच ठिकाणी अशाच पद्धतीने सर्वजण बसून आहेत आणि यांच्यामध्ये काही महिलाही आहेत, महिलांचेही हाल झालेले आहेत. आपण बघितलं तर रात्री एक ते दोन आणि दोन तास या ठिकाणची लाईट जी आहे ती पूर्ण बंद करण्यात आलेली होती. त्यावेळेस एक वेगळी परिस्थिती जी आहे ती या या परिसरामध्ये पाहायला मिळाली, कारण की या परिसरातील सर्व लाईट जी आहे ती लाईट सर्व भागामध्ये होती आणि या ठिकाणचे जे सरकारी लाईट आहेत ते सर्व बंद करण्यात आले होते. म्हणजे एका बाजूने सरकारने दोन्ही पद्धतीने यांचा आवाज जो निघत नाहीये आणि जो निघतो तो दाबण्याचा प्रयत्न जो आहे तो या सरकारकडून केला गेलेला आहे. आपण बघू शकतो की हे आंदोलक अजूनही आपल्या भूमिकेवरती ठाम आहेत. जोरदार बोलतायत जरी नसलं तर हातवारीने हे जोरदार घोषणा जी आहेत त्या सरकारच्या विरोधात देतात. श्वेता,
अगदी बरोबर. आणि ज्या वेळेला यांचं आंदोलन सुरू होतं तेव्हा तिकडे मुख्यमंत्र्यांच्या वर्षा या निवासस्थानी सागर स्नेहभोजनाचं आयोजन केलं होतं. सगळे मंत्री तिकडे गेले होते पण त्यांना इकडे यायला वेळ नव्हता. त्यावरती म्हणजे जरी त्यांना काही बोलता येत नसलं तरी काहीतरी प्रतिक्रिया त्यांच्याकडनं येत असतील, त्यांच्या ट्रान्सलेटरनी काही सांगितलंय का?
नक्कीच या संदर्भात मंत्री महोदय ज्यावेळेस आले त्यावेळेस मंत्री महोदय यांना बोलण्याचा प्रयत्न केला आणि यांनी त्यांना हात जोडले की तुम्ही आधी आम्हाला लेखी उत्तर द्या आणि लेखी उत्तरानंतर आम्ही तुमच्याशी बातचीत करू, आमचं ट्रान्सजेंडर इन. मात्र या काळामध्ये रात्री दोनच्या सुम दोन ते अडीचच्या सुमारास मंत्री महोदय आल्यानंतर हे सर्व झोपलेले होते. मात्र या आंदोलकाने एक पावित्र्य घेतला की सर्व झोपलेले आहेत, तुम्ही आता आमच्या बरोबर चर्चा करू नका, तुम्ही उद्या सकाळी चर्चेसाठी या. याची भूमिका जी आहे ती माध्यमातील टीव्ही नाईनलाच रात्री पार पाडावी लागलेली आहे, कारण की यांची भाषा जी आहे ती मंत्री महोदय किंवा इतर मान्यवरांना समजत नव्हती. ही भूमिका मध्यस्थी करून जी भाषा त्यांनी काल live मध्ये दाखवली होती तीच भाषा मला या मंत्री महोदयांना या दोघांचा समन्वय सांगून सांगावी लागली आणि त्यातून जो प्रश्न मार्गी लागेल अशी चिन्ह जी आहे की मंत्री महोदय यांनी यांच्या संदर्भातली बैठक जी आहे ती सकाळी दहा वाजता या ठिकाणी लावलेली आहे आणि अजूनही थंडी वाऱ्यामध्ये हे सर्व जे आंदोलक आहेत ते बसलेले आहेत आणि हातवारे करत सरकार विरोधात जोरदार
अगदी बरोबर. आणि सागर, जेव्हा रात्री तुम्ही त्यांच्याशी बातचीत केली होती आणि ते ट्रान्सलेटर कडून समजून घेतलं होतं, ते आपण प्रेक्षकांना दाखवूयात. नेमकं तुमचं आणि त्यांचं काय बोलणं झालं होतं?
हम्म अडीच वाजले. हा, काय करायचं आंदोलन आता? सगळे येऊन अधिकारी नाही, कोणी नाही, कोणी नाही का बोलणार नाही. समाज कल्याण अधिकारी आणि सगळ्यांच्या ज्या मागण्यात आम्हाला मारहाण झाली या संदर्भात तुम्ही काय निर्णय घेणार आहे? हम्म ते म्हणते तुम्ही सगळं डोळ्यांनी बघितलं. हम्म मंत्रालयातून.